पोरगी शिकली आणि प्रगती झाली. दिग्या म्हणजे दिगंबर आपल्या बायको मुलासोबत शेताजवळच एका झोपडीत राहायचा. वडिलोपार्जित शेताचा एक तुकडा, त्यात राब राब राबून कुटुंबाचे पोट भरायचा. त्यात कधी निसर्गाने दगा दिला की खाण्यापिण्याचे फार हाल व्हायचे. दिग्याची बायको त्याला शेताच्या कामात मदत करायची आणि वेळ आली तर दुसऱ्याच्या शेतातसुद्धा दोघे कामाला जायचे. दिग्याने मोठा लेक बाळूला गावातल्या शाळेत घातले, पण धाकट्या चिंगीला मात्र शाळेत जायची शिकायची इच्छा असूनसुद्धा दिग्याला शाळेत घालत नव्हता. ती म्हणाली, बाबा म्या बी जाऊ का काय दादा संग शाळेला? मले बी जायचंय, शिकायचंय, जाऊ का हो बाबा? दिग्या मात्र मुलीच्या शिक्षणाच्या विरोधात. तो चिंगीला म्हणाला, पोरीच्या जातीला कशाला पाहिजे हो पोट्टे शाळेत बिळा, गावात हिंडत बसशील आणि इथं आमच्या जीवाला घोर. गपगुमान इथं तुझ्या आईला काम करू लाग, चालली मोठी शाळेला. चिंगीला मात्र शाळेत फार आकर्षण होते. आईसोबत नदीवर धुणे धुवायला जाता येता वाटेत ती शाळेकडे बघायची. तिथल्या तिच्या वयाच्या मुलीचे खेळत बागडताना बघून मनोमन आनंदी व्हायची. भावाचे पुस्तक मोठ्या कुतूहलाने बघत बसायची. बाबा घरी नाही हे बघून एकदा ती बाळूदादाला म्हणाली, दादा ऐक ना रं, तुझ्या शाळेत काय शिकवते? पुस्तकात काय हाय र हे? मला बी शिकव ना. बाळूला वाटलं, बरं आहे, चिंगीला जरा सांगितलं की हिच्याकडून गृहपाठ करून घेता येईल आणि तितका वेळ आपल्याला खेळायला भटकायला मिळेल. तो सगळा विचार करून म्हणाला, चिंगे सांगतो तुले काय आहे पुस्तकात हे, पण शपथ घाल, आईबाबांना नको सांगू. म्या सांगीन तितकं करायचं. आईबाबा घरी असताना हात नको लावू ह्या पुस्तकाला. चिंगी मोठ्या आनंदाने म्हणाली, दिली शपथ, सांग आता. बाळू होता दुसऱ्याला. त्याने तिला थोडंफार कशाला काय म्हणायचं ते सांगितलं आणि म्हणाला, आता हे संबंध लिहायचं आहे, इतकं लिहून दे मला. चिंगी अगदी आनंदाने पुस्तकात बघून जसेच्या तसे लिहायचा प्रयत्न करू लागली. दादाने सांगितलेले सगळं अगदी मन लावून ऐकायची ती. हा कार्यक्रम आता दररोज झालेला. यामुळे चिंगीला घरी बसून जरा मुळाक्षरे, बाराखडी, आकडे याची ओळख झाली. वर्षभरात लहान सहान शब्द लिहिता वाचता यायला लागले. चिंगी गृहपाठ करून द्यायची, त्यामुळे बाळूला बरंच होतं. यावर्षी निसर्गाचा दगा दिला. इतकी मेहनत घेतली पण अख्खं पीक हातून गेलं. पण दिग्या हिंमत हारला नाही.
सावकाराकडून जरा कर्ज काढून परत पीक घ्यायचं त्याने ठरवलं. सावकाराकडे त्यासाठी बोलणी करायला गेला. सावकाराविषयी गावात लोकांचे मत काही फार चांगले नव्हतं, पण अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी अशी परिस्थिती झाली. पैसा तर पाहिजे होताच. सावकाराने जरा भाव खाल्ला आणि शेवटी तो तयार झाला आणि म्हणाला, स्टॅम्प पेपर घेऊन येतो रे दिग्या तुया घरी अंगठा घ्यायला. माय पैसा बुडवायचा लेका तू म्हणून लिहून घेतो तसं पेपरवर. दिग्या काही लिहिता वाचता येत नव्हतं. सावकार म्हणतोय तर अंगठा देऊ असा विचार करून तो म्हणाला, चालेल पाटील, तुम्ही देऊन म्या अंगठा, पण विश्वास ठेवा पैसे नाही बुडवणार. पीक आलं का देतोय वापस. दिग्या घरी आला आणि बायकोला रमाला म्हणाला, रमे अहो ते सावकार देतो म्हणले पैसे, पुढचं पीक तरी घेता आता. पीक निघालं का देऊ वापस त्याला. दुसरं काम भेटते का पाहिजे सोबतीला. रमा भाकरी करत म्हणाली, पाटलांच्या शेतावर ताण काढायचं हाय म्हणे, 2-3 दिवस म्या जाईन तिथं. दोघांचं बोलणं बाळू आणि चिंगी ऐकत होती. चटणी भाकर खाऊन चौघेही झोपेत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता रमा अंगणात भांडी घासत होती. चिंगी घर झाडून काढत होती. बाळू शाळेत गेलेला आणि दिग्या शेताकडे बघत काहीतरी विचार करत होता. तितक्यात सावकार घरी आला आणि दिग्या हाक मारली म्हणाला, दिग्या कसला विचार करतोय रे? हे घे या पेपरवर अंगठा मार आणि हे 1000 रुपये ठीक आता, बाकीचे लागले तसे घेऊन जाजो. सावकारला बघत दिग्या म्हणाला, या पाटील या. चिंगे जाय ती बाक टाक अंगणात आणि पाणी आण पाटलाले. रमे चहा टाक व जरा. रमा हात धुवून चहा करायला घरात गेली. चिंगीने अंगणात बाज म्हणजे खाट टाकला आणि पाणी घेऊन आली आणि दिलेल्या तिथेच पेपरकडे बघत घुमटवत राहिली. दिग्या हळूहळू सावकाराजवळ घेऊन बसला. जरा शेताचा गप्पा मारल्यावर सावकाराने ते पेपर दिग्याला दिले आणि म्हणाला, दिग्या इथं अंगठा लाव रे, यात लिहिलं आहे तू किती पैसे घेतले आणि कधी वापस करणार आहे ते. दिग्याने पेपर हाती घेतला आणि तितक्याच रमा चहा घेऊन आली. दिग्या आणि सावकार चहा घेत असताना चिंगीने ते पेपर हळूच हातात घेऊन आणि अडखळत वाचायला लागली. मी दिगंबर मान्य करतो की मी सावकाराकडून घेतलेले कर्ज फेडण्यासाठी असमर्थ ठरलो आहे आणि माझी सगळी शेती आता मी सावकाराच्या नावी करत आहे.
ते ऐकता सावकाराला ठसकाच लागला. या चिंगीने चांगली फजिती केली हे लक्षात येताच सावकार म्हणाला, ए पोरी, काय वाचतं हे? वाचता तरी येतं का तुला? दिग्याला तर सगळं ऐकून डबल धक्काच बसला. चिंगी तरी शाळेत जात नाही, मग हिला वाचता कसं यायचं आलं याचं आश्चर्य तर सावकाराला असा आपल्या अशिक्षितपणाचा फायदा घेत सगळी जमीन बुडवायला निघाला याचा धक्का. दिग्या चिंगीला म्हणाला, चिंगे, तुले वाचता येतं काय? कसं काय येतं? आणि हे लिहिलं आहे हे खरं आहे का? चिंगी म्हणाली, बा, दादानं शिकवलं मले लिहा वाचायला. म्या जे लिहिलं आहे तेच वाचलंय. दिग्याला आता चिंगीवर चिडावा की तिचं कौतुक करावं कळत नव्हतं. तो म्हणाला, सावकार, तुम्ही असं कसं केलं? ह्या माय परिस्थितीचा फायदा घेत माई जमीन बुडवायला निघालाच तुम्ही. माय चिंगीनं वाचवलं नसतं तर ह्या अंगठा दिला असता आणि तुम्ही माय सारी जमीन. दिग्या रागाने लबलबत झाला. त्याचा अवतार बघून सावकाराने चिंगीच्या हातात पेपर ओढला आणि तो पळून गेला. रमा आणि दिग्या दोघेही पाणावलेल्या डोळ्यात चिंगीकडे बघत होते. तिला दिग्याने जवळ घेतले आणि त्याच्या अश्रूचा बांध फुटला. तो म्हणाला, चिंगे, तुझ्यामुळे आपली जमीन वाचली पोरी. तुले म्या शिकू नको म्हटलं, शाळेत नाही जाऊ दिलं, पण तू घरी शिकायला सुरू केलं. आमची पोर लिहाय वाचायला शिकली आणि आम्हाला कळलं बी नाही. पोरी, तुला म्या शिकवायचा विरोध केला आणि त्यामुळे आपलं शेत, आपलं सारं काही वाचलं पोरी. कसं कसं माफी मागतो म्या तुम्ही. मले माफ करा पोरी. उद्याचले शाळेत जाऊन आपण आणि तुले शाळेत घालू. लय शिकून मोठी व्हाय पोरी. मले माफ कर. बाबा, उद्या शाळेत घालतो म्हणताच चिंगी आनंदाने नाचायला लागली. रमा आणि दिग्या पाणावलेल्या डोळ्यांनी लेकीकडे बघत होते. ते म्हणतात ना पोरी, पोरगी शिकली आणि प्रगती झाली, तसेच झालं हे. चिंगीच्या शिक्षणाच्या जिद्दीमुळे, ती स्वतःहून लिहा वाचायला शिकल्यामुळे आज दिग्या फसवणूक होण्यापासून वाचला.